त्यामुळे केंद्रात आणि राज्यात शासन भाजपचं आहे, म्हणून आपण कमळ चिन्हावर तुमच्या समोर उभा राहिलेलो आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे की जात पात धर्म ही सगळं आपल्या गावची डेव्हलपमेंट डोळ्यासमोर ठेवा. माझं गाव चांगलं झालं पाहिजे आणि त्यासाठी या निवडणूक आहेत. लोकांनी विचारलं पाहिजे आम्हाला की तुम्ही 16 साली आला होता, इथंच भाषण केलं होतं, असे असे मुद्दे मांडले होते, त्याचं काय झालं? पण दुर्दैवानं आजकालच्या निवडणुकामध्ये हा विषय कोणी विचारत नाही, नागरिकही विचारत नाही आणि मीडियामध्ये तर नुसतं ही तुला असा मांडला आणि ते तुला तसा मांडला, तुमचं मत काय, तुमचं मत काय. ह्यानं म्हणायचं तो असा आहे आणि ह्यानं म्हणायचं तो तसा आहे, झालं तेवढंच दाखवायचं दिवसभर. तसं असंच आहे, कोणाला ते विषय इंटरेस्ट नाही. आमची अपेक्षा होती की आम्हाला मीडियाने विचारलं पाहिजे की तुम्ही 16 साली मत मागितलं होतं, काय केलं. विरोधकांनी आम्हाला विचारलं पाहिजे की 16 साली तुम्ही निवडणूक लढला, तुमची निवडून आली पार्टी, काय केलं. पण 16 सालच्या निवडणुकीमध्ये आम्ही इथं मत मागायला आलो. आपल्या प्रभागामधनं भाग्यश्री शिंदे आणि विशाल मलपे हे दोन उमेदवार त्यावेळेस उभा केले होते. त्यावेळेस आम्ही हा अहवाल दिला होता 2016चा. अध्यक्षपदाकरता भोसलेताई होत्या. त्या अहवालामध्ये मी पंढरपूर शहरासाठी काय करणार आणि काय करणार, काय केलंय त्याचं रिपोर्ट कार्ड दिलं होतं. माझी अपेक्षा होती की आमचे पत्रकार मित्र तरी मला विचारतील की मुद्द्यावर तुम्ही सांगा काय आहे. दुर्दैवानं ते सुद्धा झालं नाही. म्हणून आज तुमच्याकडून मला सांगावं लागायला लागलंय की या अहवालातली 90% कामं आम्ही पूर्ण केलेली आहेत. 90%. माझं ओपन चॅलेंज आहे विरोधकांना, हा अहवाल घेऊन यायचं, काम वाचायचं, झालं का नाही मी सांगतो. सगळी कामं माझी तोंडपाठ आहे. उपनगरात ड्रेनेजची व्यवस्था करायचा निर्णय आम्ही घेतला होता. 90% भागामध्ये ड्रेनेजचं काम पूर्ण केलं. आता शेवटचा जो भाग राहिलाय, वाखरी ते मलपेवाडा या भागातला काही भाग राहिलेला आहे, उर्टीच्या भागातला काही भाग राहिलेला आहे, कासेगाव, गोपाळपूर, भटुमरे ह्या भागातला काही भाग राहिलेला आहे पंढरपूरचा. आणि त्याची योजना निवडणूक लागायच्या अगोदर मी नारळ फोडून चालू करून आलोय.
तुम्हाला नवीन पिढीला इथं माहीत नसेल, महिला मंडळालाही माहीत नसेल, पण पंढरपूर शहरामध्ये पूर्वी 1995 सालापर्यंत म्हणजे 25 वर्षापूर्वी या शहरामध्ये टोपली संडास असायची. अण्णा होते का नाही अप्पा? काय परिस्थिती होती? जसं आज आपल्या घरामध्ये कमोड आहे तशा पद्धतीचे उघड्यावरती संडास होते, खाली डबे असायचे पत्र्याचे, आणि आपल्या इथला मेहतर समाज रोज सकाळी प्रत्येक घरातलं संडास साफ करायचा आणि आपल्या माणसाची विष्ठा डोक्यावरती घेऊन गोपाळपूरला वाहून टाकायचा. ही व्यवस्था या गावामध्ये होती 1995 सालापर्यंत. आज मलाही म्हणते ना, 40 वर्षात तुम्ही काय केलं, तर ही व्यवस्था आम्ही बदलली. आज शहरातलं एकही उपनगर असं नाही आहे की ज्या उपनगरामध्ये ड्रेनेजची व्यवस्था आपण तयार केलेली नाही. पहिला टप्पा केला 1995 साली 26 किलोमीटरचा, दुसरा टप्पा केला 2005 साली 68 किलोमीटरचा, तिसरा टप्पा पूर्ण केला जवळजवळ 89 किलोमीटरचा 55 कोटी रुपयाचा, आणि आता चौथा टप्पा पूर्ण करतोय 106 किलोमीटरचा. आणि त्यात सगळ्यात महत्वाचं काय करतोय आपण, तर तुमच्या इसबा विभागातलं जे इथं घाण तयार होते, पाणी तयार होतंय, मलपेवाड्यामध्ये जाताना खाली लवण आहे, उतार आहे, आणि तिकडे कॉलेज चौकात परत चढ आहे. ह्या पाण्याला काय कुठं मोटर नाही, पंप नाही आहे, हे असं उताराला पाणी वाहत जातं गोपाळपूर पर्यंत. पण इथल्या वड्यामुळे आपल्याला ब्रेक लागलेला आहे. पण या मलपेवाड्यामध्ये आपण आता मोठी विहीर घेतोय आणि वाखरीच्या शिवपासून येणारी सगळी घाण त्या विहिरीमध्ये आपण एकत्र करतो. तिथं मोठे पंप बसवतोय, त्या पंपानं ती घाण उचलायची. कॉलेज चौकामधनं नवीन चेंबर आणि नवीन लाईन टाकतोय MI तळ्याच्या बॅक साईडनं, आणि तिकडून जाऊन सांगोला रस्त्यावरून गोपाळपूरच्या तिथे त्या नेतोय आपण, आणि तिथं शुद्धीकरणाचा प्रकल्प तयार होतो. 121 कोटी रुपये काम सुरू झालंय. प्रचंड अडथळे आमच्यावर आणले ही होऊ नये म्हणून, कारण निवडणुकीमध्ये मुद्दा काहीतरी पाहिजे टीका करायला. पण आम्ही सगळा त्यांचा डाव ओळखला होता. निवडणुकीच्या अगोदर 2 दिवस योजना मंजूर करून आणून वर्क ऑर्डर देऊन काम सुरू झालेलं. त्यात 1 ते 1.5 वर्षामध्ये या मलपेवाड्यातलं एकही थेंबर घाण पाणी राहणार नाही याची ग्वाही मी तुम्हाला देतो.
शहरातला एकही भाग राहणार नाही सांडपाण्या वाचून. ही व्यवस्था आम्ही केली 40 वर्षामध्ये या शहरामध्ये. आज शहरात जवळजवळ 35 किलोमीटर, 30-35 किलोमीटरचे रस्ते आपण गेल्या 3 वर्षामध्ये पूर्ण केले. 157 कोटी रुपये आपण त्याकरता खर्ची घातले. या शहरामध्ये मी मगाशी तुम्हाला सांगितलं, पाणी उचलतोय आपण. ही योजना झाली 1975 सालामध्ये स्वर्गीय औदुंबर अण्णा असताना. त्या योजनेला झाली 50 वर्ष. आता कधी ना कधीतरी ती योजना बंद होणार आहे, म्हणून गेल्या 3 वर्षापासून मी प्रयत्न करतोय शासन दरबारी. आपल्याला मागच्या वर्षी शासनानं पैसे दिले एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री असताना, आणि 98 कोटी रुपयाची नवीन पाण्याची योजना 2050, 55, 60 सालापर्यंत या शहराची लोकसंख्या 3 लाख होईल असं गृहीत धरून पण पुढच्या 30 वर्षे योजना या ठिकाणी काम सुरू आहे. नदीपात्रात नवीन विहीर घेतोय, मोठे पंप हाऊस बांधतोय, सेटलिंग टँक बांधतोय, पाणी शुद्धीकरणाचा प्रोजेक्ट त्या ठिकाणी उभा राहतोय आणि 18 टाक्या या ठिकाणी शहरामध्ये आपण उभा केल्या. त्याच्यामध्ये मी तुम्हाला मागच्या वेळेस शब्द दिला होता की इसबावीमध्ये एका टाकीवरनं पाणी द्यावं लागतंय. मग शिवाजीनगर, सह्याद्रीनगर, जुनं गावठाण या भागामध्ये पाणी जात नव्हतं आणि इथून पाईप सरळ जायची, इथं मोटरी लावली की खाली पाणी मिळत नव्हतं. त्याच्यावरनं 4 तास पाणी पलीकडे सोडावं लागायचं. शाकुंतल नगर त्या खालचा भाग सगळा MSCB पर्यंतचा. तुम्हाला शब्द दिला होता की तुमच्या भागात टाकी उभा करतो. टाकी उभा राहिली का नाही गणेश भाऊ? पाण्याची पाईपलाईन किती किलोमीटर टाकली? एकट्या इसबावीमध्ये 35 किलोमीटर एवढी नवीन पाण्याची लाईन टाकून दिली आहे गेल्या 3 वर्षामध्ये. विरोधक आम्हाला म्हणते तुम्ही काय केलं, आम्ही हे केलं. पूर्वी गावात जर जुन्या गावात तुम्ही कुणी जात असाल तर पूर्वी कचऱ्याच्या कुंड्या असायच्या, त्याच्यावरती डुकरं असायची, जनावरे खेळायची. ही परिस्थिती होती का नाही गावामध्ये? आज तुम्ही कुठं जावा, गावामध्ये एकही कचरा कुंडी आम्ही ठेवलेली नाही. कुठेतरी स्लम मध्ये झोपडपट्टी भागात राहतंय, पण ते सुद्धा बंद करायचा आमचा प्रयत्न आहे. गावातला सगळा रस्त्यावरचा कचरा उचलण्याचं नियोजन केलं, त्याच्यापासून दुर्गंधी होती, डास होते, सगळं आपण त्या ठिकाणी बंद करू. या शहरातले रस्ते करण्याचं नियोजन केलं, कॉन्क्रीटचे रस्ते करायचं नियोजन केलं. तुमच्या भागातला डीमार्टचा रस्ता असेल तो कॉन्क्रीटचा झाला, तुमच्या भागातला साबळे नगरचा रस्ता कॉन्क्रीटचा झाला. तुमच्या इथला आज आपण या गोवाच्या चौकामधून जाणारा 2 वर्षापूर्वी रस्ता डांबरीकरण करून दिलं. जुन्या गावठाणातले रस्ते आपण कॉन्क्रीटचे करून दिले. दलित वस्तीमधनं त्या ठिकाणी शिंदे पैसे देऊन त्या भागातले रस्ते कॉन्क्रीटचे करून दिले.
आज पलीकडच्या भागात येतोय, विशालच्या वार्डात येणारा रस्ता MSCB पासून लिंक रोड पासून वरच्या ह्याच्यापर्यंत 10 कोटी रुपयाचा कॉन्क्रीटचा रस्ता त्या ठिकाणी काम चालू आहे. MSCB कोर्टात गेल्यामुळं काम थांबलंय, त्यात पैसे उरलेत, मला आडवा रस्ता एक पूर्ण करायचा. एवढ्याने मी थांबलोय का नाही थांबलो? DPDC मधनं जवळजवळ 30-35 कोटी रुपये गेल्या 3-4 वर्षामध्ये या भागातल्या छोट्या छोट्या रस्त्याकरता आम्ही खर्च केलेले. अजून 25 रस्त्याचं नियोजन आम्ही हातात घेतलेलं आहे पुढच्या 5 वर्षासाठी. जे मोठे रोड आहेत, आता हा रोड मला काँक्रीटचा करायचा, कायमची कीड काढायची या भागात. मी कालच गणेश भाऊला, विशालला, ह्यांना सगळ्यांना बालाजी भाऊला म्हणलो की असे जाणारे तुमचे रस्ते आहेत, मी नेहमी गाडीत जाताना रस्ते मोजतो. त्या हॉस्पिटल पासून, त्या हॉटेल पासून, राजेशपासनं तिथल्या विसाव्यापर्यंत जवळजवळ 11 का 12 रस्ते असे आडवे येतात आणि त्याला जोडणारे आडवे रस्ते पुन्हा वेगळे आहेत. तर सगळे 12 रस्ते आपल्याला नियोजन करायचे. रस्ते खराब का होतात? तर रस्त्याच्या मध्ये पाईप आहे, रस्त्यामध्ये केबल आहे, म्हणून आम्ही नियोजन हातात घेतो की त्या पाईप दोन्ही बाजूला गेल्या पाहिजेत, मधला रस्ता नीट राहिला पाहिजे. पाईप जरी लिकेज झाली तर कडेची पट्टी उकरून तेवढ्यापुरती डागडुजी केली, परत डांबरीकरण केलं, मुख्य रस्त्याला हात नाही लागला पाहिजे. त्या पद्धतीचे रस्ते आपण या शहरामध्ये उभा करतो. ही सगळी कामं आम्ही केलीत या अहवालामध्ये दिलेली. आणि तुमच्या निवडणुकीला येते, उद्या तुमच्या घरामध्ये हा अहवाल देणार आहे. नगर परिषद निवडणूक 2025, मागं उमेदवाराची नाव आहेत सगळं आहे. आणि पुढच्या 5 वर्षात मला काय करायचं या शहरामध्ये याचा सुद्धा आढावा मी या पत्रात दिला, लेखी दिलेला माझ्या सहीनिशी. म्हणजे उद्या पुन्हा म्हणून हे कोणतं खोटं छापलं, मी काय देव नाही, मी परमेश्वर नाही, पण जेवढं होतंय, जे झालंय ते झालंय, जे राहिलंय ते राहिलंय. या गावाचा कारभार पण जेव्हा तुम्ही आमच्यावर सोपवता तेव्हा ते आमची जबाबदारी आहे की ते प्रामाणिकपणे झालं पाहिजे. पुढच्या 5 वर्षामध्ये काय करायचंय त्याचा हा लेखाजोखा मी या पत्रामध्ये सगळ्या नागरिकांना गावातल्या देणार. ठीक आहे, निवडणुका येत राहतील, जात राहतील, कोण जिंकल कोण हरल त्याचा काही विषय नाही. 40 वर्ष आम्ही निवडणुका बघितल्या, संघर्ष केलाय, सगळं केलं, पण दुर्दैवानं आज जे विरोधक तुमच्या पुढे मत मागायला येत आहे त्याला माझं जाहीर आव्हान आहे की जर एवढं काम आम्ही करू शकतो तर तुमच्या घरामध्ये 12 वर्ष आमदारकी होती या पंढरपूर शहराची, कुठलं काम तुम्ही केलं एक काम त्यांनी दाखवा. मी आज सांगतो आमच्या अध्यक्ष मॅडमना, उद्या विड्रॉल अर्ज करा म्हणून. एक काम सांगावं, एक कुठले रस्ते केले सांगावं, ड्रेनेज करता काय केलं सांगावं, पिण्याकरता काय केलं सांगावं, नाट्यगृहाकरता काय केलं सांगावं, स्विमिंग टँक करता काय केलं सांगावं, उद्यानाकरता काय केलं सांगावं.
जाहीरपणे माझे आव्हान आहे त्यांना, मी आज माघार घ्यायला तयार आहे, पण त्यांच्याकडे कुठलाही मुद्दा नाही, काही सांगू शकत नाही. मग कुठं म्हणायचं धूळ उडती, खड्डाच पडला, रस्ता केल्यावर रस्त्याला खड्डा कधी ना कधी पडणारच आहे, तो करत राहावंच लागणार आहे. निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. घरामध्ये सुद्धा कधीतरी आपल्या घरात सुद्धा एखादा स्लॅब मधनं पाणी गळतं का नाही गळत, रिपेअर मेंटेनन्स करावा लागतो का नाही करावा लागत. कधी पाण्याच्या क्षारानं तुटी गुंजली तर पाणी येत नाही, आपण तुटी बदलतो ना. तसाच हा गावचा कारभार आहे, ते करतच राहावं लागणार आहे सातत्याने. 1990 सालामध्ये 17,000 मतदान होते या शहराचं आणि 24,000 लोकसंख्या होती. आज या शहराचं मतदान झाले 95,000 आणि 1.25 लाख 1.5 लाखाच्या घरात लोकसंख्या झाली. 5 पट लोकसंख्या या शहरात वाढलेली आहे. कुठं कुठं लोक कोपऱ्यामध्ये घर घेऊन राहायला गेलेले आहेत. अगदी शेवटच्या नगराला, शेवटच्या जरी घराला पाणी द्यायचं असेल तर टाकीपासून त्याला पाईप टाकत घेऊन पाणी द्यावं लागतं, तेव्हा त्या शेवटच्या घराला पाणी मिळतं. वाल्मिकी नगरला रस्ता नव्हता, गणेश भाऊ सारखे मायाशी भांडायचे, रस्ता नव्हता जायला. आणि इकडं वाखरीची शिवाय, इकडं पंढरपूरची शिवाय, आणि बहादर लोकांनी शिव विकून टाकली, त्याच्यावरच बंगले बांधले. तिथं रस्ता आहे मोठा नकाशामध्ये, नकाशा गायब आहे. लोक म्हणायचे आम्ही कसं जायचं, नगरपालिकेचं काम आहे, नगरपालिका पैसा देऊ शकेल पण रस्ता कुठला आणणार. म्हणून त्या ठिकाणी विजय शेलार आहेत, त्यांची जमीन होती, ती नगरपालिका शासनानं जमीन घेतली त्यांना पैसे देऊन, आणि त्यातून रस्ता तयार करायचं काम सुरू आहे. नुसतं जागाच नाही घेतली तर त्यावर खडीकरण डांबरीकरण सुद्धा करून द्यायचा निर्णय घेतलेला. म्हणजे ही भूमिका आमची आहे स्पष्टपणे, जे होतंय ते होतंय, जे होत नाही ते होत नाही. तेव्हा माझी तुम्हाला नम्र विनंती आहे सगळ्या माता भगिनी, वडीलधारी, विशेष करून तरुण सहकारी मित्रांनो, नुसतं कोणाच्या बोलण्यावर आणि भूलथापावर जाऊ नका. यांचा काही संबंध नाही पंढरपूरकराशी कोणाशी. मलपे, शिंदे, अजून ही सगळी कंपनी, तुम्ही घंटे असतील, तुम्ही इथं जन्माला आलाय, तिथं मरणार आहे. आपल्या मागच्या पिढ्या इथं राहिल्या आणि पुढच्याही राहणार आहे. हे गाव आपलं आहे. आपण हे काम करतो, कोणावर मेहरबानी करत नाही आपण, पण हे गाव आपलं आहे, चांगलं व्हावं त्यासाठी आपण सगळेजण काम करतो आणि काम करणाऱ्या पाठीमागं तुम्ही उभं राहिलं पाहिजे ही आमची अपेक्षा. म्हणून मी तुम्हाला मगाशी सांगितलं की नगरपालिका या ठिकाणी कमळ चिन्हावर का लढतोय आम्ही, सरकारवर भाजपचं आहे केंद्रात आणि राज्यात. आता हे 4 वर्ष सरकार बदलणार नाही, त्यामुळे तुमची लाडक्या बहिणीची योजना काय बंद होणार नाही, काळजी करू नका. मिळते ना का नाही मिळत? मिळते का नाही मिळत? ज्या देवाभाऊनी योजना केली तिथनं पुढं सरकार कोणाचंही येऊ द्या, ती बंद होऊ शकत नाही. आता लाडक्या बहिणीची योजना आणि शेतकरी पेन्शन या दोन गोष्टी या देशात कधी बंद होऊ शकणार नाही. तुम्ही लिहून घ्या माझ्याकडनं. म्हणजे सगळं सरकार काम करतंय. तुम्हाला दवाखाना पाहिजे असेल, आयुष्यमान भारतची योजना आहे. तुम्हाला घरं पाहिजे असतील, प्रधानमंत्री आवास योजना आहे. आज पंढरपूर शहरात 1600 मागासवर्गीय कुटुंबांना गेल्या 5 वर्षामध्ये 1600 कुटुंबाला घरं या नगरपालिकेच्या माध्यमातून दिली गेली. सगळ्या मागासवर्गीय समाजातल्या लोकांना. 1835 जे लोक आहेत जे हातगाड्यावरती माल विकतात, अशा 1835 लोकांना प्रधानमंत्री जनधन फंडातून 10,000 पासून 50,000 पर्यंत कर्ज या ठिकाणी देण्याचं काम या सरकारनं सुरू केलेलं आहे. शेतकऱ्याला 3 लाखापर्यंत कर्ज 0% व्याजानं देण्याचं काम सरकारनं सुरू केलेलं आहे. अशा अनेक योजना या देशामध्ये चालू आहेत की ज्या तुमच्या माझ्या कुटुंबाशी निगडीत आहेत. आणि त्यामुळं अशी दोन्ही सरकार आज केंद्रामध्ये आहेत, राज्यामध्ये आहेत. आणि त्या सरकारच्या विचाराचा जर नगराध्यक्ष आपण नाही ह्या ठिकाणून निवडून दिला आणि उद्या जर मग इसबा विभागाला जर पैसे कामाला नाही आले तर माझ्यावर मात्र दोष देऊ नका. मी तुम्हाला सगळ्यांना स्पष्ट सांगतो, कारण मी काय आमदार नाही, मी काय खासदार नाही, मंत्री नाही, तरी मी ही पैसे आणल्याचे छातीठोकपणे का सांगतो, तर रोंगे सर म्हणलं तसं आम्ही एखादा शब्द जर टाकला तर मुख्यमंत्री तो शब्द ऐकतात. एवढा विश्वास त्यांना आमच्याबद्दल आहे आणि आम्हाला त्यांच्याबद्दल. त्यामुळे त्यांचं खूप बारीक लक्ष आहे पंढरपूरवरती. म्हणून मगाशी तुम्हाला मी म्हणलं त्या सांगाव घेऊन आलोय. आज दुपारीच मला फोन आला होता की काय परिस्थिती आहे, काय चाललंय, निवडणूक काय म्हणते आहे. म्हणून तुम्हाला माझी विनंती आहे बंधू भगिनीनो की पुढच्या 10 वर्षामध्ये त्या पंढरपूरचा सगळा चेहरा मोहरा बदलणार आहे. मी वर्तमानपत्रातनं वाचता अयोध्या अशी झाली, काशी तशी झाली, उज्जैन तसं झालं, वाचता ना.
आपल्याला त्याच्यापेक्षा सुद्धा सुंदर पंढरपूर पुढच्या 5 वर्षात करायचं. मोठा आराखडा तयार केलाय देवाभाऊनी, अजितदादाने आणि एकनाथ शिंदे साहेबांनी. आणि त्या आराखड्याच्या माध्यमातून इथे येणाऱ्या वारकऱ्याला चांगल्या सुविधा मिळाल्या पाहिजे, चांगले रस्ते मिळले पाहिजे, चांगलं पाणी मिळलं पाहिजे, राहण्याची त्यांची सोय झाली पाहिजे, जेवणाची चांगली सोय झाली पाहिजे, दर्शनाकरता लोकांना 15-15 किलोमीटर जावं लागलं नाही पाहिजे. अशा पद्धतीचं नियोजन सुरू आहे. आज नदीवरती 2 भविष्यकाळात पूल बांधायचं नियोजन सुरू आहे. टाकळीवर रेल्वेचं इथं ब्रिज बांधायचं काम सुरू आहे. सरगम चौकातनं पलीकडे जाण्याकरता आपल्याला बोगद्या खालनं जावं लागतं. पुढच्या 6 महिन्यामध्ये तुम्ही बोगद्याच्या वरनं जाणार आहे. उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. कोण दिला पैसा? तो राज्य सरकारनं नाही दिला, केंद्र सरकारनं दिला. गडकरी साहेबांच्या मागं आम्ही लागलो आणि आता हा जो हायवे होतोय ना, वाखरी ते पंढरपूर, असंच त्यावेळेस म्हणले, नुसत्या कोटीत कोटीत बोलतोय. अरे मी कोटीत पैसे आणलेत म्हणून कोटीत बोलतोय. समोरचा कोटीत का बोलू शकत नाही? तर ती रुपयात खेळतोय. मी कोटीत बोलतो कारण कोटीतनं पैसे आणलेत. हा 120 कोटी रुपयाचा रस्ता आहे. 29% बिलोनं ठेकेदाराने घेतलेला रस्ता आहे. मागच्या 15 दिवसापूर्वी माझ्याकडे जेव्हा बालाजी आले म्हणले मालक धूळ उडते आहे, विचारा बालाजीला. विशाल आला होता, त्या ठेकेदाराला सांगितलं, अधिकाऱ्याला, अजिबात धूळ उडली नाही पाहिजे, तुम्ही काय व्यवस्था करायची ती करा. दिवसातून 2 वेळा 3 वेळा पाणी, ठीक आहे, रस्ता होणार आहे, त्याला मुदत आहे 2 वर्षाची, आज त्यामुळे त्याचं काम काय आपण काढून घेऊ शकत नाही. पण मी तुम्हाला खात्री देतो, कॉलेज चौकापर्यंतचा रस्ता 1 महिना ते 1.25 महिन्याच्या आत पूर्ण होणार आहे. कॉलेजपासून मार्केट यार्डपर्यंतचा रस्ता पूर्ण झाला, फक्त मार्केट यार्ड ते पुढं भिंगे चौक, भोसले चौक एवढ्याच रस्त्यावरती त्या ब्रिजचं काम चालू आहे म्हणून तो रस्ता राहतोय. हा रस्ता पूर्णपणे आम्ही अर्बन बँक मंदिरापर्यंत येण्याचा प्रयत्न करतो आणि ही सगळी कामं आपण करतोय कारण शासन आपल्या पाठीमागे. आणि या शासनाकडनं पैसा जसा तुम्हाला लाडक्या बहिणीच्या माध्यमातून येतोय, तसा पेन्शनच्या माध्यमातून येतोय, तसा अनुदानाच्या माध्यमातून येतोय, तसा अनेक समाजातल्या तरुणांना अण्णासाहेब पाटील महामंडळ असेल, लिंगायत महामंडळ असेल, ओबीसी महामंडळ असेल, दलित समाजाकरता असलेली महामंडळ असतील, प्रत्येक महामंडळाच्या माध्यमातून रोजगारासाठी पैसा येतोय. तसा नगरपालिकेला सुद्धा पैसा पुढच्या काळामध्ये आणायचा असेल तर उद्याच्या 2 तारखेला आपण कमळ चिन्हासमोरचं बटन दाबून प्रभाग क्रमांक 11 मधले दोन्ही उमेदवार उभा राहा बालाजी आणि ढवळेताई आणि परचंडेताई आणि विशाल, हे सगळे उमेदवार आपण नवीन दिलेत. आमच्या नगराध्यक्षाताई आहेत, या सगळ्यांचं चिन्ह आहे कमळ. त्या कमळापुढचं बटन दाबून आपण त्यांना विजयी करा. कुठल्याही भूलथापाला बळी पडू नका आणि सगळं मागचं पुढचं विसरून जाऊन अण्णा तुमच्या माझ्या पुढच्या भवितव्याकरता ही मत मी मला मागत नाही, मत मी ह्यांना मागतोय. आणि ही मत ह्यांना नाही आहे तर ही मत आहे नरेंद्र मोदीला आणि देवेंद्रभाई फडणवीस, एकनाथ शिंदे साहेब, अजितदादा. त्यामुळे ही मत आपण द्यावं अशी ज्या निमित्ताने विनंती करून थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.